कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळा अंतर्गत पायी दिंडी परिक्रमा इंद्रायणी तटावरील विविध गावात समाज प्रबोधन करत पुढे मार्गस्थ होत आहे. याच परिक्रमेचा भाग म्हणून दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी श्री क्षेत्र कुरवंडे इंद्रायणी नदी उगमस्थान येथे अनोख्या पद्धतीने पालखी सोहळ्याचा आयोजक स्थानिक ग्रामस्थ आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असलेला वारकरी संप्रदाय यांनी पर्यावरणाचा जागर केला. याप्रसंगी हरित आणि आध्यात्मिक वारसा वृक्ष अर्थात अजान वृक्षाचे रोपण कुरवंडे गावातील कोराई देवी मंदिर परिसरात करण्यात आले. सदर वृक्षाचे रोप हे आळंदीतील मूळ वृक्षापासून तयार करण्यात आले आहे. आळंदी येथील सुप्रसिद्ध सुवर्ण पिंपळाचा बीज प्रसाद देखील उपस्थित वारकरी आणि गावकरी यांना रोपणासाठी वाटण्यात आला. तसेच आपल्या राष्ट्रावर होणाऱ्या आगंतुक जैविक आक्रमणाविरोधातील माबी हरित चळवळीच्या प्रतिज्ञेचे सामूहिक वाचन देखील या प्रसंगी करण्यात आले. इंद्रायणी नदीमध्ये होणारे जैविक आणि रासायनिक प्रदूषण, उपद्रवी परदेशी वनस्पती आणि जलचरांचा होणारा प्रादुर्भाव याबाबत उपस्थितांशी संवाद साधण्यात आला. इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या समस्त वारकऱ्यांनी कुरवंडे गावापासून ते नागफणी डुक्स नोज इंद्रायणी नदी उगमस्थान कुंड आणि फणेश्वर महादेव मंदिरापर्यंत श्री संत ज्ञानेश्वर महाराज प्रतिमा पादुका, इंद्रायणी जलकलश, तुळस आणि अजान वृक्षाचे रोपे पायी पालखीतून पूजनासाठी नेण्यात आली. इंद्रायणी कुंड आणि फणेश्वर महादेव शिवलिंगावर इंद्रायणी आणि भारतभरातून संकलित केलेल्या पवित्र जलाचा जलाभिषेक करण्यात आला. या ठिकाणी इंद्रायणी मातेची आरती, अभंगगीते आणि पसायदान याचे भक्तिभावाने सादरीकरण देखील करण्यात आले. पर्यावरण, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा असलेल्या या क्षेत्राविषयी उपस्थित जनमानसात तसेच समाज माध्यमांच्या लिंकवरून सर्वदूर जागर करण्यात आला, जेणेकरून या महत्त्वाच्या स्थळ महात्म्याविषयी जनमानसात साक्षरता आणि सजगता यावी. तसेच राज्याच्या, देशाच्या शासन आणि प्रशासनाने हे क्षेत्र आणि तिथला अद्भुत वारसा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून धोरणात्मक योजना आखावी. पर्यावरणीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे असणाऱ्या या अभियानात जनमानसात इंद्रायणी नदी वारसा वृक्षांबाबत काही अंशी जाण, आत्मीयता वाढावी आणि या माध्यमातून त्याचे जतन संवर्धन व्हावं, या उद्देशाने या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी श्री क्षेत्र कुरवंडे गावाचे हरिभक्त पारायण सुभाष महाराज पडवळ, उपक्रमाचे आयोजक हरिभक्त पारायण गजानन महाराज लाहुडकर, हरिभक्त पारायण सागर महाराज लाहुडकर, नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, बायोस्फिअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पर्यावरण अभ्यासक डॉक्टर सचिन अनिल पुणेकर, संत साहित्याचे अभ्यासक लेखक दत्तात्रय महाराज गायकवाड, माऊलींचे मानकरी गणपतराव कुऱ्हाडे, कुरवंडे गावाचे ग्रामस्थ सुभाष पडवळ, निर्मला कडू, किसन मराठे, मनीषा कडू, वैशाली मातेरे, योगिता कचरे, पार्वतीबाई शिंदे, वैशाली बोरकर, बेबीबाई कडू, सुरेखा जांभूळकर, महादेव राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.